मला गाडीतून टिपेश्वरकडे जात असताना हे जे जंगल दिसतंय ते असं थोडंसं आता पानगळ झालेलं आहे, पूर्ण पानझडी जंगल किंवा डेसिडियस फॉरेस्ट असं म्हणू. आणि या जंगलामध्ये सगळीकडेच सर्रास दगडं आहेत आणि दगडांच्या मध्ये ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी झाडं उगवलीत आणि वाढलेली आहेत. तर असं हे दगडांचं जंगल कदाचित म्हणावं लागेल आणि पूर्णपणे पानझडी जंगल आहे किंवा पानगळ होणारं किंवा ज्याला आपण डेसिडियस फॉरेस्ट म्हणतो अशा प्रकारचं जंगल. आणि सगळ्या दगडांच्या मध्ये ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी ही झाडं उगवलेली आहेत. एक अतिशय वेगळ्या प्रकारचा हा नमुना मला बघायला मिळाला. मला ही बैलांची टक्कर बघून लहानपणाची आठवण झाली आणि समोरच्या बाजूला जी बैलांची टक्कर लागलेली आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर एका बैलानं दुसऱ्या बैलाला पळवून लावलेलं आहे आणि तो तांबडा बैल आहे तो हरलेला आहे आणि पांढरा बैल हा जिंकलेला आहे. आहे टिपाई ॲग्री टुरिझम त्या बोर्डजवळ आणि इथं आतल्या बाजूला आता आम्ही जाऊन चेकिंग केलेलं आहे. समोरच्या बाजूला एक गेट दिसतंय इथं आणि समोर जो डीपी आहे त्याच्यावरतीच पार्किंग होते. हे आहे पश्चिम बाजू, या बाजूला सूर्य दिसतोय आणि या बाजूला जंगल परिसर आहे पूर्णपणे. हा जो आहे हा पूर्ण जंगल परिसर आहे, हा पूर्ण जंगल परिसर आहे इकडच्या बाजूला. काही कामगार आत्ताच काम करून गेलेले आहेत आणि आमचं जे उद्या एंट्री गेट आहे, सफारीचं एंट्री गेट जे आहे ते टिपेश्वर अभयारण्यामधलं ते आहे माथनी गेट आणि हे इथून जवळच आहे. म्हणजे माझ्या डाव्या हाताला जे आहे ते माथनी गेट आहे आणि आम्ही बाहेर उगं थोडा वेळ फिरण्यासाठी आलो होतो. आता आतल्या बाजूला चाललोय आणि आत जात असताना या बाजूनं नवीन झाडं लावली आहेत. हे जे होमस्टे आहे ते अतिशय सुंदर आहे, छोटंसं आहे आणि रूमला नाव दिलेले ते आतल्या बाजूला आपण गेल्यावर दाखवणार आहे. आम्ही टिपाई रिसॉर्टकडून पुढे कालेश्वर या छोट्याशा गावातून आमच्या माथनी गेटकडे, ज्या ठिकाणी आमची दुसऱ्या दिवशी सफारी होणार होती त्या ठिकाणी निघालो आणि वाटेत जात असताना कालेश्वर परिसरातील जे छोटंसं गाव आहे त्या रस्त्याकडे जात असताना असे बरेचसे गावाकडचा जो ग्रामीण भागात राहणारा जो परिसर आहे, राहणारी जी मंडळी आहेत तर ती आम्हाला दिसली आणि आम्ही हळूहळू पुढे माथनीकडे जात होतो. काही मंडळी काम करून परत आलेले आपल्याला दिसत आहेत, जे शेतातली आपली घरची कामं उरकून. आणि पुढे जात असताना मला एक जुनी बैलगाडी दिसली आणि त्याचबरोबर समोरच्या बाजूला एक नवीन पूल दिसला. तर असा हा परिसर आणि इथून आम्ही पुढे माथनीकडे.
पाऊस पडत असताना गाडीतून सूर्य कसा दिसतोय, ढगाळ वातावरण आहे आणि पाऊस पडतोय आणि हे सूर्य अगदी मस्तपैकी असं चमकताना दिसतोय. थोडासा क्लोजअपही घ्यायचा प्रयत्न करतो. तर सूर्य अतिशय सुंदर असा आपल्याला दिसायला लागलाय. पाऊस थोडासा पडतोय आणि आज वातावरण थोडंसं बदल होऊन आल्हाददायक वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे.